बातमी नाशिकमधून. मनमाड बाजार समितीत कांदा लिलाव बंद झालाय. लिलाव बंद झाल्यानं शेतकरी मात्र संतप्त झालेत. टोलाई तसंच हमाली आणि धनादेशाच्या स्वरूपात देण्याची मागणी यावेळेस केली गेली आहे. आधीच मुसळधार पाऊस पडतोय, त्यातच शेतकऱ्यांचं आधीच शेतीचं नुकसान झालंय आणि त्यात कांदा लिलाव बंद झाल्यानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय.
15/7/2024 पासून व्यापारी वर्गाने हमाली तोलाईची रक्कम कपात करण्यास विरोध दिला. त्याच्यामुळे काल बाजार समितीच्या प्रशासनाने व्यापारी वर्गाची मिटिंग घेऊन त्यानंतर त्या मिटिंगमध्ये तो तोडगा निघाला नाही. त्यामुळे आजपासून हमाल व मापारी वर्गाने त्यांची मजुरीची रक्कम मिळत नसल्याने त्यांनी आज बाजार समितीकडे विनंती अर्ज केला, बाजार समितीचे लिलावाचे कामकाज बंद ठेवावे म्हणून. तेव्हा प्रशासनाने शेतकऱ्याची गैरसोय होऊ नये म्हणून तात्पुरतं 1 किंवा 2 दिवसासाठी आपण हा निर्णय घेण्यात आलेला आहे.